नमस्कार मित्रांनो, एकेकाळी एका गावात सरला नावाची एक गरीब महिला राहत होती. सरला भगवान गणेशाची खूप पूजा करायची. तिला दोन मुलगे होते. दोघेही त्यांच्या घरात आनंदी होते. सरलाची फक्त एकच इच्छा होती, मरण्यापूर्वी एकदा भगवान गणेशाचे दर्शन घ्यावे. या भक्तीने ती दररोज त्यांना प्रार्थना करत असे. एके दिवशी सरला मंदिरात भगवान गणेशाची प्रार्थना करत होती, तेव्हा तिथे एक संत पुरुष आला आणि त्याने तिला प्रार्थना करताना पाहिले.
हे भगवान गणेशा, माझ्यावर दया करा. मला मरण्यापूर्वी तुम्हाला भेटायचे आहे. कृपया माझी ही शेवटची इच्छा पूर्ण करा प्रभू.
आई, जर तुला मोक्ष मिळवायचा असेल आणि परमेश्वराचे दर्शन घ्यायचे असेल तर तू त्यांच्या नावाने तीर्थयात्रा कर. तू भगवान गणेशाच्या सर्व मंदिरांना भेट दिली पाहिजे. परमेश्वराला शरण जावे लागेल तरच तो प्राप्त होईल.
बाबा, जर तसे असेल तर मी निश्चितच गणेशाच्या सर्व मंदिरांना भेट देईन.
सरलाने आपल्या मुलांना तीर्थयात्रेला जाण्याची तिची इच्छा सांगितली आणि त्यांनी तिच्यासाठी सर्व व्यवस्था केली.
आई, हे तुझे तीर्थयात्रेचे तिकीट आहे. तू एकटी कशी प्रवास करणार आहेस?
आमच्यापैकी कोणीतरी तुझ्यासोबत जाऊ शकेल का?
नाही माझ्या मुलांनो, तुम्ही इथेच राहा आणि तुमच्या कुटुंबाची आणि घराची काळजी घ्या.
आई, आम्हाला तुमची खूप आठवण येईल. आई, कृपया लवकर परत या. आम्ही तुमची वाट पाहू.
सरलाने आपल्या मुलांना अशा प्रकारे मिठी मारली की जणू ती कधीही परत येणार नाही. ती देशातील प्रसिद्ध गणेश मंदिरांना भेट देत होती आणि सतत भगवानाचे नाव घेत होती.
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः.
अशा प्रकारे एका मंदिरातून दुसऱ्या मंदिरात प्रवास करत असताना एके दिवशी सरला एका गणेश मंदिरात जाण्यासाठी वाट पाहत होती. त्या दिवशी खूप मुसळधार पाऊस पडत होता. ती मंदिराबाहेर एका धर्मशाळेत गेली, जिथे तिला आणखीन दोन महिला भेटल्या. त्या वृद्ध आणि म्हाताऱ्या होत्या. बहीण, मला उद्या सकाळी हा पाऊस कमी व्हायला पाहिजे, जेणेकरून मला भगवान गणेशाचे दर्शन घेता येईल. पण पाऊस थांबत नाही. हवामान थंड झाले आहे, म्हणून मी माझा घोंगडा काढते.
थांबा, मला माझ्या बॅगेतून माझी चादर काढू द्या. बघा, माझ्या मुलाने आणि सुनेने मला तीर्थयात्रेसाठी एक नवीन चादर आणली. त्यांनी एक खूप महागडी चादर विकत घेतली माझ्यासाठी.
सरला त्यांचे संभाषण ऐकत होती. त्या दोघी वृद्ध महिला कौटुंबिक बाबींवर बोलत होत्या आणि सरला भगवान गणेशाचे नाव घेत होती. हे सर्व आपल्या दिव्य दृष्टिक्षेपात पाहत भगवान गणेश त्या सर्वांची परीक्षा घेण्यासाठी एका भिकाऱ्याच्या रूपात त्यांच्यासमोर आले.
मग भिकारी म्हणाला,
माझे सर्व कपडे पावसात हरवले आहेत. आई, कृपया मला स्वतःला झाकण्यासाठी काहीतरी द्या. मला खूप थंडी वाजत आहे. कोणीतरी कृपया मला चादर द्या.
पहिली बाई मनातच म्हणाली,
हा भिकारी माझ्याकडे मागू नये म्हणून ती गाढ झोपेत असल्याचे नाटक करते. माझ्याकडे अजिबात चादर नाही.
मग दुसरी बाई म्हणाली,
जर या भिकाऱ्याने माझी चादर मागितली तर मी काय करू? ही माझी चादर नाही आणि मला माहीत नाही की तो आणखीन किती वर्षे ही चादर वापरेन.
मग सरला म्हणाली,
नाही नाही, माझी चादर या भिकाऱ्यासाठीच आहे. मी त्याला ती देईन. माझा हा शेवटचा दिवस आहे. बाबा, ही घ्या तुम्हाला माझी चादर घ्या आणि ऊब मिळवा.
सरलाने ती चादर भिकाऱ्याला देताच भगवान गणेश स्वतः त्यांच्या मूळ रूपात तिच्यासमोर प्रकट झाले. सरला अचंबित होऊन म्हणाली,
प्रभू, तुम्ही? तुम्हाला पाहून मी धन्य झाले प्रभू.
मग भगवान म्हणाले,
ला, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. तू माझ्या परीक्षेत उत्तीर्ण झाली आहेस. माग, तुला जे हवे आहे ते माग.
मग सरला म्हणाली,
मला फक्त तुम्हाला भेटायचे होते प्रभू. माझी इतर कोणतीही इच्छा नाही. कृपया मला तुमच्या चरणी स्थान द्या.
भगवान गणेशाने तिला आशीर्वाद दिला. सरलाने भगवान गणेशाचे चरण स्पर्श केले आणि तिचा आत्मा प्रकाशमय झाला. स्वर्गातून एक दिव्य विमान आले आणि सरलाचा आत्मा भगवान गणेशासह स्वर्गात गेला. 3 दिवसांनी त्या दोन वृद्ध महिलांनी सरलाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती आधीच भगवान गणेशात विलीन झाली होती. फक्त तिचे नश्वर शरीर पृथ्वीवर राहिले. तिच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला होता. लोक म्हणू लागले, सरला देवाच्या दारात गेली आहे. मग त्या दोन्ही महिला मंदिरातून दर्शन करून आपापल्या घरी निघून गेल्या आणि मग तिच्या मुलांनी आपल्या आईचा आत्मदाह संस्कार केला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.